नमस्कार, मी विलास आव्हाड, आपण पाहता एव्ही नाईन एक्सप्रेस. मित्रांनो, लोकसभेचा पाचवा आणि महाराष्ट्रातील अंतिम टप्पा वीस तारखेलाच संपलाय आणि मग अठ्ठेचाळीस जागांवर जे काही मतदान व्हायचे ते आता ई व्ही एममध्ये बंद आहे. म्हणजेच महाराष्ट्रामध्ये आता राजकीय घडामोडी या ई व्ही एममध्ये बंद झाल्या असं म्हणायला काय हरकत नाही. आता दोन चार महिन्याच्या या सगळ्या प्रचार आणि राज्यामध्ये प्रचंड उष्णता, तापमान वाढलेलं, राजकीय तापमान, नैसर्गिक तापमान, कडक असा उन्हाळा आणि मग त्यामध्ये आरोप प्रत्यारोप, एकमेकांना मी अधिक प्रमाणामध्ये अपमानित करायचं, एकमेकांची इज्जत काढायची, एकमेकांचे वाभारे काढायचे, अगदी एकमेकांना शिव्या घालायच्या, समोरच्याकडं परत आपली जायची किंवा समोरच्या बरोबर आपल्याला परत कधी संबंध ठेवायचे की नाही अशा भाडे काढताना नेते आपण बघितले. आणि मग ही सगळी निवडणूक महाराष्ट्रात पार पडली. दे सहाव्या टप्प्याचं मतदान सुरू आहे आणि मग आता या सगळ्या गोष्टी पाहता हे टेम्परेचर, राजकीय टेम्परेचर किंवा राजकीय नेत्यांचा थकवा, खरं तर विरोधी पक्षातील या नेत्यांना या उष्णतेमध्ये किती दम धरवतोय, पण त्यांनी त्यांच्या क्षमतेपेक्षा जास्त काम केलेलं दिसतंय. आता आपण जर उबाठा सेनेचे प्रमुख उद्धव ठाकरेंचं म्हटलं तर हे नेहमी सुट्टी घालवण्यासाठी इंग्लंडला जातात, बाहेर फॉरेन देशामध्ये अक्षरशः महिना महिना दीड दीड महिना हे वेळ घालवतात, कारण यांना उष्णता मानवत नाही. लोक इकडे किती उष्णतेत मेले तरी चालतील, शेतकरी किती उन्हाळा, कडक उन्हाळा, त्यांना पाणी नाही मिळालं तरी चालेल, पण उद्धव ठाकरेंना उन्हाळा सहन होत नाही म्हणून ते नेहमी दरवर्षी थंड हवेच्या ठिकाणी महिना दीड महिना घालवतात.
आणि तिकडनंच ते ब्रिटनमधूनच शेतकऱ्यांची, गोरगरिबांची काळजी करत असतात. तिकडनंच ते सगळं सांगत असतात की देशाचं असं झालं पाहिजे, महाराष्ट्राचं तसं झालं पाहिजे, शेतकऱ्यांचं असं झालं पाहिजे. या सगळ्या गोष्टी आपण पाहिल्या आहेत. आता ते या सगळ्या प्रचारातून बाहेर आले असं वाटतंय की कधीतरी ते एवढ्या दोन चार दिवसामध्ये सुद्धा ब्रिटनला जातील. कदाचित चार तारखेच्या नंतर जात आहे की काय, की सहा तारखेला जात आहे की काय. त्यामुळे उद्धव ठाकरेंना हा उन्हाळा सहन झालेला दिसतोय न दिसतोय, पण कदाचित ते चार तारखेच्या नंतर सुद्धा जाऊ शकतात. आता त्यांना एक अपेक्षा सुद्धा असावी की आपले किती सीट निवडून येतील, किती येणार नाही, या सगळ्या गोष्टीची चर्चा आता आपण माध्यमांमध्ये रोज पाहतोच आहे. कारण शरद पवारांनी सुद्धा काही भाकिते करायला सुरुवात केली. शरद पवारांनी काही मुलाखती द्यायला चालू केल्या. त्यामध्ये त्यांचं असं म्हणणं आहे की नरेंद्र मोदींची जी काही लोकप्रियता होती दोन हजार एकोणावीसमध्ये ती निम्म्यावर आलेली आहे. आता ती देशामध्ये किती टक्के, महाराष्ट्रात किती टक्के याचा विचार केला तर थोड्याफार प्रमाणामध्ये महाराष्ट्रात आपण जरी कमी झाली तरी पण एकदम निम्म्यावर आली असा काय आपल्याला म्हणायचं नाही. पण शरद पवारांच्या दृष्टीने ती निम्म्यापेक्षा जास्त कमी झालेली आहे आणि देशामध्ये आहे तीच परिस्थिती आहे. आणि मग एकंदरीत शरद पवारांच्या दृष्टीने आता दोन हजार चोवीसमध्ये देशात काय होईल याचा अंदाज त्यांनी सांगितला नाही, पण त्यांच्या दृष्टीने महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी आणि नरेंद्र मोदींचा ग्राफ उतरलाय. जे सीट दोन हजार एकोणावीसला निवडून आले होते त्याच्या पन्नास टक्के जर धरले तर एन डी एला, मोदीला वीस सीट मिळू शकतात असं म्हणणं शरद पवारांचं आहे. अठ्ठेचाळीसपैकी या तीन पक्षाचे वीस लोक खासदार झाले. मग त्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे किती, एकनाथ शिंदेंचे किती किंवा अजित पवारांचे किती असा काही त्यांना उल्लेख त्यांनी केला नाही. पण त्यांचं असं म्हणणं आहे की नरेंद्र मोदींची लोकप्रियता निम्म्याने घटली. आता निम्म्याने घटली याचा अर्थ एक्केचाळीस जे लोकसभा खासदार निवडून आले होते ते आता वीसवर येतील असंच त्यांना काहीसं म्हणायचे. तसं शरद पवारांना माहिती आहे की मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान होणार आहे ही काळ्या दगडावरची रेघ आहे, पण शरद पवार असं हे मान्य कधीच करणार नाही की मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान होणार आहे. शरद पवार नेहमी आपल्या बोलण्यातून काही इशारे देत असतात किंवा समोरचे जे काही आपले साथीदार आहेत त्यांना पण गंभीरतेने इशारा देत असतात. शरद पवारांचं बोलणं, शरद पवारांचं वागणं यातून कित्येक जण घायाळ पण होतात. त्यामध्ये काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, शरद पवारांच्या बोलण्याचे नेहमी दहा पाच अर्थ निघत असतात. त्यामुळं शरद पवारांच्या बोलण्यावर जाऊन कुठल्याही राजकारणाचा किंवा कुठल्याही राजकीय गोष्टीचा सरळ असा अर्थ निघत नाही. त्यामुळं शरद पवारांना जरी माहीत आहे की नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान होणार आहे, तरी पण ते सहजगत्या अगदी मान्य करणार नाही. ते अगदी शेवटपर्यंत, निकाल लागेपर्यंत भारतीय जनता पार्टीच्या इतक्या जागा आल्या, एन डी एच्या इतक्या जागा आल्या, या त्यांच्यासमोर अगदी आकडा येईपर्यंत ते मान्य करणार नाही. आणि मग त्यांना जेव्हा प्रश्न विचारला की समजा तुमच्या मते की नरेंद्र मोदींचा ग्राफ आता दोन हजार एकोणावीसच्या तुलनेत दोन हजार वी चोवीसमध्ये कमी झाला आहे, आणि मग असं जर कदाचित झालं की उत्तर प्रदेशामध्ये काँग्रेसची लाट आली, ममता बॅनर्जींच्या पश्चिम बंगालमध्ये ममतांची लाट आली, इकडे बिहारमध्ये लालू तेजस्वीची लाट आली आणि ओरिसामध्ये नवीन बाबूंनी परत आपला किल्ला साबूत ठेवला, आणि मग जिथं अपेक्षा नरेंद्र मोदींना आहे, तुम्ही महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे आणि तुमचं जर चांगलं तीस पस्तीस जागा जर निवडून आल्या तर नरेंद्र मोदींना कदाचित बहुमत मिळणार नाही, आणि मोदींना जर बहुमत मिळालं नाही तर तुम्ही एन डी ए किंवा नरेंद्र मोदींबरोबर जाऊ शकतात का? तर शरद पवारांनी या प्रश्नाचं उत्तर सरळ असं काही दिलं नाही किंवा नाही पण म्हटलं नाही. पण शरद पवारांनी सांगितलं की मी ताकदीनं नरेंद्र मोदींच्या समोर मोठ बांधीन आणि त्यांच्या विरोधात कसं सरकार बनवता येईल याच्यासाठी मी प्रयत्न करीन. आणि मग दुसऱ्या कुठल्या तरी पत्रकाराने प्रश्न विचारला की असं जर असेल पण मग उद्धव ठाकरे नरेंद्र मोदींबरोबर जाऊ शकतात का?
या गोष्टीचं उत्तर अगदी शरद पवारांनी अगदी सांगून टाकलं की उद्धव ठाकरे नरेंद्र मोदी आणि भारतीय जनता पार्टी एन डी ए बरोबर कधीच जाणार नाही, हे बाकी त्यांनी स्पष्ट करून टाकलं. याचा अर्थ असा की शरद पवार कदाचित भारतीय जनता पार्टी नरेंद्र मोदींबरोबर सरकारमध्ये जाऊ शकतात, पण उद्धव ठाकरे जाऊ शकत नाही. याचा अजून एक असा अर्थ होतो की शरद पवारांनी उद्धव ठाकरेंचं बोट धरून एखाद्या यात्रेमध्ये इतकं इतकं दूर वर त्यांना फापलवलंय, इतकं दूरवर नेऊन ठेवले की आता नरेंद्र मोदी आणि उद्धव ठाकरेंची भेट होणंच अशक्य आहे. इतक्या लांबवरती त्यांच्या विचारामध्ये सुद्धा घडामोडी झाल्या आहे. हे शरद पवारांना माहिती आहे की आपण उद्धव ठाकरेंच्या मनामध्ये इतकं विष भरले मोदींच्या बाबतीत, भारतीय जनता पार्टीच्या बाबतीत, कदाचित आपण भारतीय जनता पार्टीबरोबर सरकार बनू शकतो, मोदींच्या मंत्रिमंडळामध्ये आपण मंत्री होऊ शकतो. पण खात्री आली त्यांना की उद्धव ठाकरे किंवा उद्धव ठाकरे बरोबर असलेले लोक मोदींबरोबर जाणार नाही. हे पापसुद्धा शरद पवारांनी केलेले हे त्यांना माहिती आहे. तेव्हा उद्धव ठाकरेंनी काय करायचं, शरद पवारांनी काय करायचं, निकाल लागल्यावर आता हा जरचा विषय, मोदींचे जागा कमी येतील की जास्त येतील, हा सगळा विषय चार तारखेला स्पष्ट होईल. पण आपण शरद पवारांच्या मनातला एक धागा धरून जर चर्चेला विषय घेतला किंवा चर्चा केली की नरेंद्र मोदींच्या जागा कमी येतील, महाराष्ट्रात असं होईल, नरेंद्र मोदींना लोकांची गरज येईल, तर जेमतेम ह्या लोकांनी जागा तरी किती लढवल्या आहे? शरद पवारांनी दहा जागा लढवल्या. आता त्याच्यामध्ये समजा शरद पवारांच्या चार पाच निवडून आल्या, आता त्या तशा निवडून तर येणारच नाही आहे. लय झालं तर शरद पवारांची एक दोन जागा निवडून येईल. आता एक दोन जागांसाठी शरद पवारांकडं मोदी कशाला भीक मागतील? त्यांच्याकडं असे लोक आहे. आता नवीन पटनायक आहे, जगन रेड्डी आहे, आणि अजून कोणाच्या दुसऱ्या पाया पडतील, पण मोदी शरद पवारांच्या कधीच पाया पडणार नाही आणि अशी वेळच येणार नाही. कारण शरद पवार जे काही बोलतात हे नेहमी दुटप्पी बोलतात आणि आपल्याला पण माहिती आहे की दोनशे बहात्तरचा आकडा बहुमतासाठी लागतोय, त्याच्यापेक्षा नक्कीच जास्त म्हणजे तीनशे सव्वा तीनशेच्या दरम्यानच भारतीय जनता पार्टीच्या जागा निवडून येतील. तेव्हा या जरतरच्या आणि या मनातल्या मांड्यांच्या या सगळ्या गोष्टीला काही किंमत नाही. शरद पवार पवार शरीराने थकले असतील पण मनाने थकले नाही. त्यांना अजूनही महाराष्ट्रामध्ये अनेक गोष्टी करायच्या आहे, मोदीला विरोध करायचा आहे, उद्धव ठाकरेंना बाकी राजकारणातून बा गायब करायचे. या सगळ्या गोष्टी आपल्याला अजूनही देशामध्ये राज्यामध्ये बघायला मिळतील. शरद पवार शेवटपर्यंत थकणार नाही. ते हा महाराष्ट्र अस्थिर करून सोडल्याशिवाय राहणार नाही यात खात्री येते. आणि स्वप्न बघायला काय हरकत नाही. राजकारणामध्ये सुद्धा ते बघावं लागतात, लोकांना दाखवावे लागतात. बघूया आपण पण चार तारखेची वाट. तुर्तच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.